AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेस आणि अकोले तालुक्याकडेच राहणार असे ठाम मत राष्ट्रवादीचे आमदार डॉ. किरण लहामटे यांनी व्यक्त केले. भांगरे मायलेक आणि विखे यांच्या भेटीविषयी विचारणा केल्यावर ते म्हणाले की आंतरजातीय किंवा जातीयद्वेषी राजकारण करणाऱ्या पुतळ्यांच्या राजकारणास व दुर्भावनापूर्ण ॲट्रॉसिटीच्या गैरवापराला जनता कधीच साथ देणार नाही. आमदार डॉ. लहामटे म्हणाले, अकोले तालुक्यातील जनता जातीयवादी नाही, त्यामुळे पुतळ्यांचे राजकारण करणारी आणि ॲट्रॉसिटीचा गैरवापर करणाऱ्या लोकांच्या मागे जनता उभी राहणार नाही. अशी लोक लोकहिताची कामे नसताना दहशत माजवून लोकांना घाबरवतात, त्यांना निराशा मिळेल. त्यांनी पुढे थेट टोला लगावत म्हटले, डुबणाऱ्या जहाजात वैभव पिचड व अमित भांगरे यांना जायचं असेल तर दोघेही डुबतील.
चालू आहे अमित भांगरे पक्ष प्रवेश करते, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता मला काहीच माहित नाही, तुमच्याकडनं कळतंय बाबा मला.
नाही, ते- त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही?
नाही नाही नाही, आता तेच म्हटलं होतं काय बाप नाही बदलणार, त्यामुळे मला काय माहित नाही नेमकं त्यांचं काय. मला तुमच्याकडेच कळतंय. खरंच करताय का प्रवेश? कोणत्या पक्षात करताय?
आणि आज त्यांनी राधाकृष्ण विखे पाटलांची अमित भांगरे यांची आई सुनीता भांगरे आणि वैभवराव पिचड काही कार्यकर्त्यांनी आज विखे पाटलांची भेट घेतलेली आहे.
हा हा
काय सांगाल तुम्ही?
घेत असेल तर आतापर्यंत मला काय, मी माझ्या कामात व्यस्त आहे त्यामुळे मला काही माहित नाही, पण लोक ते प्रश्न त्यांनाच विचारणार आहे. आणि तुम्हाला सगळं माहित आहे की अकोले तालुक्याची जनता ही जातीयवादी जनता नाही. अकोले तालुक्यात अॅट्रॉसिटीचं राजकारण करणाऱ्यांसाठी, पुतळ्यांचं राजकारण करण्यासाठी, पाण्याचं राजकारण करणाऱ्यांना लोक साथ देणार नाही. त्यामुळे लोकांना सगळं माहित आहे. अकोले की जनता सब कुछ जानती है.
समजा जर या विधानसभेला झेडपी निवडणुकीमध्ये जर समजा अमित भांगरे आणि वैभव पिचड जर समजा दोघं जर एकत्र येत असेल, ही निवडणूक जर लढवत असेल तर काय चित्र राहील अकोले तालुक्याचं?
डुबत्या जहाजात एकत्र दोघे येत असेल तर दोघे डुबकतील, दुसरं काय होणार आहे?
पण राज्यामध्ये एकूण आपण जर बघितलं महायुतीचं सरकार आहे आणि झेडपीच्या निवडणुकीमध्ये समजा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिवसेनेचा शिंदे गट असं तिघांचं सरकार एकत्र आहे. मग जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अकोला तालुक्यामध्ये काय चित्र असेल? तिघे मिळून एकत्र निवडणूक लढवणार ते तुम्ही स्वतंत्र स्वबळावर लढवणार आहात?
हे बघा, अकोले तालुक्यात लोकांना जे त्रास देणार आहे, समजा कोणावर अॅट्रॉसिटी टाकणार आहेत, मायलेकींची ज्यांना म्हणजे जे परस्त्रीला सन्मान देणार नाही आहेत, किंवा पुतळ्याचं राजकारण करणार आहे, किंवा गावामध्ये दहशत निर्माण करणार आहे, अशा लोकांना अकोले तालुक्यात मी बरोबर घेणार नाही. लोकहिताचं काम करणारा व्यक्ती आहे, माझ्या विरोधात जरी त्यानं विधानसभेला काम केलं असेल तर त्याला मी बरोबर घेणार.
पण हे सगळं आहे. नाहीतर दारूच्या बाटल्या वाटणाऱ्या निवडणुका करणार, पैसे वाटणाऱ्या निवडणुका करणार, काळ्या थैल्या देणार निवडणूक करणार, ह्या लोकांना माझ्याकडे थारा नाही.
दुसरी गोष्ट अशी अजून की जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे एस टी महिलेसाठी या ठिकाणी राखीव आलेलं आहे, तर तुमच्या पक्षाकडनं अं, कुणाला कुणाला उमेदवारी दिली जाणार आहे किंवा इथून पुष्पा लहामटेंच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल, खरं काय खोटं?
हे बघा, अशी चर्चा आहे का? मला तर काय माहित नाही बाबा. म्हणजे बरं झालं तुम्ही सांगितलं. आपण काय करूया की निवडणुका लढू आणि ज्याच्या तुल्यबळ लोक ज्याचं नाव घेतील त्या उमेदवाराला जिल्हा परिषद अध्यक्ष करू. एवढं मात्र नक्की आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष जो होईल तो अकोले तालुक्यातून होईल आणि तो राष्ट्रवादीचा होईल.
आणि साहेब, की अकोले तालुक्यात दोन.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.